हा हा, याला एक मासा पकडता येत नाही. हुशार किती त्याच्या. हा बघ, हा बघ, हा बघ, हा बघ.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा आपण स्वागत. मित्रांनो, आम्ही कोकणातल्या गावी आहोत आणि आज आम्ही जातोय. थोडा व्हिडिओ वेगळा असणार आहे. आमचा बबल्या बघा, ही संकल्पना ही जी आयडिया त्याची आहे. मासेमारी करायला जातोय, पिठाचे मासे. मित्रांनो, आम्ही लहानपणी जायचो पिठाचे मासे पकडायला, तर आम्ही आज देखील जातो. बघा, आमचा बबल्या तयार झालेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही आज निघालोय. मया देखील आहे.
पप्पा लागत नाही छत्री पावसाला.
हां, तर बघा, आता आम्ही जातो नदीवरती आणि तिकडे आज आम्ही पिठाचे मासे आम्ही लहानपणी पकडतो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला देखील तुमचं बालपण आठवेल या व्हिडिओ बघून. तर चला निघूया तिकडे आणि कशा प्रकारे पिठाचे मासे पकडतात ते आज आपण पाण्यामध्ये बघूया आणि आपला किती मासे भेटतात ते देखील या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. जर आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या, त्यामुळे आपल्या चॅनल येणाऱ्या अशाच नवीन तुम्हाला पाहता. मित्रांनो जाऊया. बघा, आमचा बाबा फुल तयार आहे, छत्री बित्री घेऊन, पाऊस वगैरे आला तर. चला आता डायरेक्ट भेटूया आपण तिकडे नदीवरती. बघा, आता आम्ही निघालोय आणि बघा आमचा बबल्या आणि मया अण्णा दोघेजण बघा निघालोच मासे पकडायला. बघा जाम खुश आहे आमचा बबल्या, मासे पकडायला भेटणार. तर आता जाऊया आता नदीवरती. तर बघा मित्रांनो, फायनली आम्ही नदीवरती आलेलो आहोत. बघा, ही आमची नदी आहे. बघा इकडे वरती की वरून येते आणि आम्ही आता आलोय. बघा इकडे देखील ही खाली जाते नदी आणि आम्ही बघा आमचा बबल्या बघा इकडे. आता आम्ही बघूया कशा प्रकारे भरपूर वर्षाने बरोबर आम्ही लहान असताना आम्ही यायचो मासे पकडायला आणि आता आलेलो आहोत. तर चला बघूया, सुरुवात करूया मासेमारीला. व्हिडिओ मजा येणार आपल्याला, व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघा. बघा आपण पाहतोय, बघा आम्ही आता हे वाटे आणल्यात. इकडे वाटीला आम्ही फडका बांधलाय, बघा दाखवतो मी तुम्हाला. हा बघा, ही वाटी आहे आणि हा फडका आहे. आता आपण वाटी बांधून घेणार आहोत. कशा प्रकारे बांधायची दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, अशी व्यवस्थित असा फडका बांधून घ्यायचा आहे. हे बघा जाम जेणेकरून, आणि हे बघा फडक्याला एक आपण होल पाडलाय जेणेकरून इथून मासे आतमध्ये जातील. आणि बघा तशाच आपण सर्व वाट्या इकडे बांधून घेतल्या. बघा असं. आणि बघा पूर्ण आपण भिजवून घेतोय.
किती येतोय? हे काय आहे पप्पा?
आणि हा बघा, हा आपला पीठ आहे. पीठ दाखवा इकडे. हा बघा, हा पीठ आहे. हा बघा, या वाटीला आपण तो पीठ असा बाहेरून लावणार आहोत. हे बघा असा. आणि थोडा पीठ आपण आतमध्ये देखील टाकणार आहोत, जेणेकरून आतमध्ये मासे खायला जातील.
माझं पीठ खातात आ पप्पा? खातात ना माझं पीठ?
असाच आपण सर्व वाटे लावून हे म्हणाला तिला लावला. स्टॉप कर. मित्रांनो, आता आपण वाटे लावणार आहोत पुढे. हे बघा, तिथे आता आपण थोडा खड्डा करणार आहोत.
खायचं आहे ना? आता आंघोळ करतील पप्पा. पप्पाला आंघोळ करायला भेटेल. पप्पा तुम्ही मासा बाबा कुठे आला तो डबरा? त्याला लावून दे ना. तुला तुम्ही चप्पल खाताय?
पण हे बारीक स्टॉप करा.
तर मित्रांनो बघा, आपण आता आपले वाटे जे आहेत ते लावलेले आहेत. आता थोडे 5 मिनिटं आपण बघणार आहोत आणि त्यानंतर आपण वाटी काढणार आहोत. आपण पाहू शकतो बघा, इकडे आपण लावले वाटी आतमध्ये आणि आपण खाली देखील लावले तिकडे, त्या साईडला देखील आपण वाटी लावलेली आहे. त्याचप्रमाणे तिकडे वरती देखील आपण वाटी लावलेली आहे. तर बघूया. आणि आता आपण ही जी वाटी आहे जवळ लावलेली, ते बघा इकडे, ती आता आपण काढणार आहोत. तर चला काढूया तिला, बघूया. 5 मिनिटं झालेली आहेत. बघा आता आपण वाटी काढतोय, 5 मिनिटं झालेली आहेत. बघूया, मासे आलेले आहेत. आपण पाहू शकतो मस्तपैकी मासे आलेले आहेत बघा. तर आता खोलून बघूया आपण. बघूया, मासे आलेले आहेत. आता आपण खोलणार आहोत.
कुठं?
इकडे
पाणी पण आलं. खोल उडी मारतील. मोठा आलाय वाटतं, मोठा आलाय तुझा मोठा. हा, मला उडी मार.
बघा इतके मासे आले बघा त्या आपल्या एका वाटीमध्ये.
मोठा एक आलाय,
हा भकांडे. बघा तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे मासे येतात.
अजून एक आलाय.
आणि आता आपण सर्व वाट्या 5-5 मिनिटांच्या 10-10 मिनिटांने काढणार आहोत आणि आपण शेवटला पुन्हा एकदा सर्व मासे बघणार आहोत. चला आता आपण एक काढले तर परत ही लावतोय आपण.
थोडं.
बघा मित्रांनो, इकडे मासे काढले, खेकडा देखील आला, त्याच्यामुळे मासे कमी आले. बघू शकतो आपण बघा. आणि एक खेकडा देखील आला होता, पकडला मी बघा. तर आपण ही देखील वाटी काढणार आहोत. तिच्यामध्ये देखील आलेत. चला जाऊया. हिरवा पण आला हो. मित्रांनो, आता आपण दोन वाट्या काढल्यात, मासे आहेत, परंतु या वाटीवरती आहे ना बघा, हा खेकडा देखील आला होता बघा, त्याच्यामुळे मासे कमी आले. बघूया किती मासे आले ते.
हा.
खेकड्याचे आंगडं काढ,
खेकडा भेटला
नाही तर मासं खाऊन टाकेल तो.
मला. खेकडा कुठे? पप्पा कुठे खेकडा भेटला? हा, इथं. एवढी हे किती आले?
बघा ना बघा,
हा, पटकन.
बघूया या वाटीमध्ये किती मासे आहेत ते.
किती आहे? मापात तुझं मापाने.
हे बघा किती मासे आले या वाटीमध्ये.
बघा, मोठा आलं.
दाखवा, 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 दाखवा.
आ, अरे ते आलंच माझं. बरं, किती आहे ते? खेकडा पण भेटला.
हे देखील वाटी बघूया, तिच्यामध्ये किती आले ते बघूया.
किती आलं?
तिच्यामध्ये दोन आलेत.
खेकडा पण भेटला.
स्टॉप.
तिकडे पाणी नाही बरं.
तर बघा मित्रांनो, आता आम्ही मासे पकडून झालेले. बघा कशा प्रकारे पिठाने मासे पकडणे या पारंपरिक पद्धत आहे, जुन्या लोकांची पद्धत आहे मित्रांनो. आम्ही देखील लहानपणी हे मासे पकडायचो अशा प्रकारे. आणि बघा भरपूर असे मासे आम्हाला बालडीमध्ये भेटले आहेत. आपला बबल्या दाखवेल आपल्याला. आणि अशा प्रकारे आणि हे घरी जाऊन देखील आम्ही मासे तुम्हाला दाखवतो कसे आहेत ते. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? अगदी तुम्हाला देखील लहानपणीची आठवण आली असेल. आम्हाला देखील अगदी लहान शाळेमध्ये असताना आम्ही यायचो. आता जवळजवळ 20-22 वर्षानंतर मासे पकडायला आलेलो आहे, त्यामुळे थोडा मजा आली. मजा आली ना?
मजा आली.
मजा पण होता. आणि मित्रांनो, जुन्या आठवणी असतात या. आणि व्हिडिओ देखील तुमच्यापर्यंत तुम्ही जर पूर्ण पाहिला असेल, तुम्हाला देखील मजा आली असेल, तुम्हाला देखील आठवलं असेल की आपण देखील मासे पकडायचो अशा प्रकारे. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम आपल्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या. त्यामुळे आपल्या चॅनल येणाऱ्या अशाच नवीन तुम्हाला पाहायचा थांबूया आणि लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.